jay jay raghuvir samarth. दशक आठवा, समास पहिला, ज्ञानदशक नाम, मायोद्भव नाम, समास पहिला, देवदर्शन नाम. श्रीराम समर्थ. श्रोते व्हावे सावधान, विमल ज्ञान बोळबोध, गुरुशिष्याचा संवाद अतिसुगम पर्येसा, नाना शास्त्रे धुंडाळिता आयुष्य पुरेना सर्वता, अंतरी संशयाचे वेथा वाढोची लागे, नाना तीर्थे थोर थोरे सृष्टीमध्ये अपारे, सुगमे दुर्गमे दुष्करे पुण्यदायके, ऐसे तीर्थे सवेही करी, ऐसा कोण रे संसारी, फिरो जाता जन्मावरी आयुष्य पुरेना, नाना तपे नाना ज्ञाने नाना योग नाना साधने, हे सर्व ही देवा कारणे करीजेत आहे. पावावया देवाधिदेव बहुविध श्रम करावा, तेने देव ठाई पडावा, हे सर्व मत. पावावया भगवंता ते नाना पंथ नाना मते, तया देवाचे ते स्वरूप ते कैसे आहे. बहुत देव सृष्टी करी त्याची गणना कोण करी, एक देव कोण परी ठाई पडेना. बहुविध उपासना ज्याची जेथे पुरे कामना, तो तेथेची राहिला मना सुदृढ करुनी. बहुदेव बहुभक्त इच्छिल्या झाले आसक्त, बहु ऋषी बहुमत वेगवेगळे, बहु निवडत्या निवडेना एक निश्चय घडेना, शास्त्रो मांडिता पडेना निश्चयो ठाई. बहुत शास्त्री बहुत भेद मम मतमतास विरोध, ऐसा करता वे वेद बहुत गेले, सहस्त्रामध्ये कोणी एक पावे देहाचे विवेक. परी ते देवाचे कौतुक ठाई न पडे, ठाईची न पडावे कैसे म्हणता, तेथे लागली अहंता, देव राहिला परता अहंता गुणे. आता असो हे बोलणे नाना योग ज्या कारणे, तो देव कोण्या गुणे ठाई पडे. देव कोणासी म्हणावे कैसे तयासी जाणावे, तेचे बोलणे स्वभावे बोली जेल, जेने केले चराचर केले सृष्टादि व्यापार. सर्व करता निरंतर नाम ज्याचे, जेने केल्या मेघमाळा चंद्रबिंबी अमृतकळा, तेज दिधले तिरविमंडळा जया देवे, ज्याशी मर्यादा सागरे जेने स्थापिले फणीवरे, जयाची निगुणे तारा अंतरिक्ष, चारी खानी चारी वाणी 84ची लक्ष जीवयोनी, जेने निर्मिले लोक तिनी तया नाव देव, ब्रह्मा विष्णू आणि हर हे जयाचे अवतार, तेची देव हा निर्धार निश्चयोशी, देव्हाराचा उठून देव जे करुणेने सर्व जीव, तयाची ब्रह्म कटाव निर्मला नरवाचे, ठाई ठाई देव असती तेही केली नाही क्षिती, चंद्र सूर्य तारा जिमती जयाची नव्हे. सर्व करता तोची देव पाहू जाता निराव, ज्याची कळा लीळा लाघव नेनती ब्रह्मादिक. येथे आशंका उठली ते पुढलीची समासी फिटली, आता वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. पैसा अवकाश आकाश काहीच राही जे भकास, जे तये निर्मळे वायूस जन्म झाला, वायूपासून झाला वन्ही, वन्हीपासून झाले पाणी, त्याच्या जयाकरणी अघटित घडली, उदकापासून सृष्टी झाली, स्तंभे विन उभारली, ऐशी विचित्र कळा केली तया नाव देव. देव निर्मिले हे क्षिती, त्याचे पोटी पाषाण होती, त्याचेचही देव म्हणती विवेकहीन. जो सृष्टी निर्माण करता तो ये सृष्टीपूर्वी होता, मग हे तयाची सत्ता निर्माण झाली. कुल्लाळ पात्रापूर्वी आहे, पात्रे काही कुल्लाळ नव्हे, तैसेच देवपूर्वी आहे, पाषाण नव्हे सर्वदा. मृतकेचे सैन्य केले, करते वेगळे राहिले, कार्यकारण एक केले तरी होणार नाही, तथापि होईल पंचभौतिक, निर्गुण नव्हे का नाही एक. कार्यकारणाचा विवेक भूतापरी नाही. अवघी सृष्टी जो करता तो ते सृष्टी होणे परता, तेथे संशयाची वार्ता काढूची नये. खांबसूत्रीची बाहुली जेने पुरुषे नाचवली, तोची बाहुली हे बोली घडे केवी. छाया मंडपीची सेना सृष्टी सारखीच रचना, सूत्रे जाळी परिने तो परी तो नाना वेही नेहे. जो सृष्टी करता देव तो हा परी तो नव्हे सृष्टी भाव, जेने जो जाईल नाना जीव तो जीव कैसेनी. जे जे जयाचे करणे घडे ते ते होय कैसे घडे, म्हणून या वायाची बा पुढे संदेही पडते. सृष्टी ऐशीची स्वभावे गोपुर निर्मले बरवे, परी तो गोपुर करता नवे निश्चयशी. तैसे मगज निर्मिले जेने तो वेगळा परिपूर्णे, एक म्हणती मूर्खपणे जगतोची जगदीश. एवं जगदीश तो वेगळा, जग निर्माण त्याची कळा, तो सर्वांमध्ये निराळा असून सर्वी. जो म्हणून या भूताचा कर्दमू, त्याशी अलिप्त आत्मा रामू. अविद्येची ये गुणू माया भ्रमू सत्यची वाटे, मायोपधी जगडंबर आहे सर्वची साचार. ऐसा हा विपरीत विचार कोठेची नाही, म्हणून ये जग मिथ्या साचात्मा, सर्वा परतो परमात्मा. अंतरात्मा अंतर्बाह्य अंतरात्मा व्यापून यासे, जयासी म्हणावा देव एर नव्हे अवघेची वाव. ऐसा आहे अंतर्भाव वेदांतीचा, पदार्थ वस्तू नाशिवंत तो हे अनुभवास येत. या कारणे भगवंत पदार्था वेगळा, देव विमळानी व्याचळ, शास्त्रे बोलती सकळ, त्याच्या निश्चयाचा चंचळ म्हणून नये सर्वता. देव आला देव गेला, देव उपजला देव मेला, ऐसे बोलता दुरिताला काय उणे. जन्ममरणाची वार्ता देवास लागेना सर्विता, देवा मरजाची सत्ता त्याचे मृत्यू कैसेनी. उपजणे आणि मरणे, येणे आणि जाणे, दुःख भोगणे, हे तया देवाचे करणे, तो कारण वेगळा. अंतःकरण पंचप्राण बहुतत्वैचा पिंडदान, यात सर्वास आहे चळण, म्हणून देव नवती. एव कल्पने विरहित तया नाव भगवंत, देवपणाची मात तेथे नाही. तव शिष्य उपक्षले तरी कैसे ब्रह्मांड केले, कर्तेपणे कारण पिडियले कार्यामध्ये, दृष्टपणे दृश्यादृश्यी जैसे घडे अनायासे, कर्तेपणा निर्गुणासी गुण तैसे. ब्रह्मांड करता कवन कैशी याची ओळखन, देव सगुण की निर्गुण मज निरूपावा. एक म्हणती त्या ब्रह्माते, इच्छा मात्रे सृष्टी करते, सृष्टी करते या परते कोण आहे. आता असो हे बहुबोली, सकल माया कोठुरी झाली, ते हे आता निरूपली पाहिजे स्वामी. ऐसे ऐकुनी वचन वक्ता म्हणे सावधान, पुढे समास निरूपण सांगिजेल.
ब्रह्मी माया कैसी झाली पुढे कयासे निरूपली. श्रोती वृत्ती सावध केली या पाहिजे आता पुढे हेची निरूपण विषेद केले श्रवण जेणे होय समाधान साधकाचे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देवदर्शन नाम समास प्रथम. तत्सत्प्रभुरामचंद्रार्पणमस्तु. हा समास दुसरा सूक्ष्म आशंक निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मागे श्रोते उपेक्षले ते हे पाहिजे निरूपिले निरुवावे कैसे झाले सचराचर त्याचे कैसे प्रतिवचन ब्रह्मा जे का सनातन तेथे माया मिथ्या भान वर्तत भासे. ए आधी एक परब्रह्म नित्यमुक्त अक्रिय परम तेथे अव्यक्ताक्ष सूक्ष्म जाळी मूळ माया. हा वेदमेयं परब्रह्मं नित्यमुक्त विक्रियं तया तस्म माया समावेशो जीवा मां कृतमिशकम. आशंका येण ब्रह्म निराकार तेने अक्रियो निराकार तेने माया उडंबर कोठुनी झाली. ब्रह्मा अखंड निर्गुण तेने इच्छा धरी कोण निर्गुणी सगुणे विन इच्छा नाही मुळे असून ये सगुण म्हणून या नामे निर्गुण. तेथे झालो सगुण कोणे परी निर्गुणाचे गुण आले येथे झाले अनुवादले लागो आहे पाहे जेने बोले मूर्खपण. एक म्हणती निर्वावे एक अकर्ता ते हो देव त्याची लीला बापुडे जीव काय जाणती. एक म्हणती तो परमात्मा कोण जाणे याच्या महिमा प्राणी बापुडा जीवात्मा काय जाणे. उगाची महिमा सांगती शास्त्रार्था उघ्या लोपती बळेच निर्गुणास म्हणती करुणी अकर्ता मुळी नाही अकर्तव्यता कोण करुणी अकर्ता करता अकर्ता हे वार्ता समूळ मिथ्या. जे ठाईचे निर्गुण तेथे कैसे करते पण तरी हे इच्छा धरी कोण सृष्टी रचयाशी इच्छा परमेश्वराची ऐशी युक्ती बहुतेकांची. परी त्या निर्गुणाशी इच्छा कैसे हे कळेना तरी ते इतके कोणे केले किंवा आपणचे झाले दैवे बिन उभारले कोणे परी दैवे बिन झाले सर्व मग देवास कैसा ठाव. तेथे देवाचा अभाव दिसून आला देव म्हणे सृष्टी करता तरी येव पाहे सगुणता निर्गुणाची ती वार्ता देवाशी बुडाली. देव ठाईचा निर्गुण तरी सृष्टी करता कोण कर्तेपणाचा सगुण नाशिवंत. येथे पडले विचार कैसे झाले सचराचर माया म्हणो स्वयंतर तरी ते ही विपरीत दिसे. माया कोणी नाही केली ते आपणची विस्तारली ऐसे बोलता बुडाली देवाची वार्ता. देव निर्गुण स्पष्ट स्वतसिद्ध त्यासी मायेसी काय संबंध ऐसे बोलता विरुद्ध दिसून आले. सकळ काही कर्तव्यता आली मायेची माथा परिभक्तास उद्धरिता देव नाही की दैवे बिन नुसती माया कोण नेईल विलया. आम्ही या भक्ता सांभाळावया कोणीच नाही म्हणून या माया स्वयंतर स्वतंत्र ऐसा न घडे विचार. मायेस निर्मिता सच सर्वेश्वर तो एकची आहे तरी तो कैसा आहे ईश्वर मायेचा कैसा विचार तरी तो आता सविस्तर बोलले पाहिजे. श्रोते भावे सावधान एकाग्र करून मन आता कथानुसंधान ऐ सावधायिका. एक अशंकेचा भाव जेणे वगळले अनुभव तोही बोलजिते सर्व यथानुक्रमे. एक म्हणती दैवे केली म्हणून या ते विस्तारली देवासी इच्छा नसती झाली तरी हे माया कैसी. एक म्हणती देव निर्गुण तेथे इच्छा करी कोण माया मिथ्या हे आपण झालची नाही. एक म्हणती प्रत्यक्ष दिसे तैची नाही म्हणता कैसे. माया हे अनादि असे इच्छी शक्ती ईश्वराची. एक म्हणती साच कैसे परी तरी ते ज्ञाने कैसे निरसे. साची सारखे दिसे परी ते मिथ्या. एक म्हणते मिथ्या स्वभावे तरी साधना कायसे करावे. भक्ती साधन बोलले जेवे माया त्याग कारणे. एक म्हणती मिथ्या दिसती भये अज्ञानस्तपाती. साधना औषधे घेई देती परी ते दृष्ट मिथ्या. अनंत साधने बोलली नाना मते भांबावली तरी माया नवचे त्यागली. मिथ्या कैशी म्हणावी. मिथ्या बोले योगवाणी मिथ्या वेदशास्त्री पुराणी मिथ्या नाना निरूपणी बोलली माया. माया मिथ्या बोलती गेली ते वार्ता नाही कळाली. मिथ्या म्हणताची लागली समागमे. जयाचे अंतरी ज्ञान नाही ओळखले सज्जन तयासी मिथ्याभिमान सत्यची वाटे. जेने जैसा निश्चय केला तये तयासी फळला पाहे तोची दिसे बिंबला तैसी माया. एक म्हणती माया कैसी आहे ते सर्व ब्रह्मची. थिजल्या विथुरल्या घृताशी ऐक्यता न मोडे. थिजले आणि विथुरले हे स्वरूप नाही बोलले. साहित्य भंगले जेने बोले. एक म्हणती एक, एक म्हणती सर्व ब्रह्म हे न कळे जयास वर्म. तयाशी अंतरीचा भ्रम गेलाच नाही. एक म्हणती एकची देव एक तेथे कैशी आणले सर्व. सर्व ब्रह्म हे अपूर्व आश्चर्य वाटे. एक म्हणती एकची खरे अनुमानने ही नाही दुसरे. सर्व ब्रह्म येणे प्रकारे सहजची झाले. सर्व मिथ्या एकसरे उरले तेची ब्रह्म खरे. ऐसी वाक्य ते शास्त्राधारे बोलती एक. अलंकार आणि सुवर्ण जेथे नाही भिन्नपण. आटा आटी व्यर्थ सीन म्हणती एक. हीन उपमा एक देशी कैसे साहेल वस्तूशी. वर्ण व्यक्ती अव्यक्ताशी साम्यता न घडे. सुवर्णे दृष्टी घालिता मुळीच आहे व्यक्तता. अलंकार सोने पाहता सोनेचे दिसे. मुळी सोनेचे हे व्यक्त जड एक दिसे पित. पूर्णास अपूर्ण दृष्टांत केवी घडे. दृष्टांत तितका एक दिसी जेने घडे काळयासी. सिद्धू आणि लहरीशी भिन्नत्व कैसे. उत्तम मध्यम कनिष्ठ एका दृष्टांती कळे पळ. एक दृष्टांती ते नष्ट संदेह वाढो. कैसा सिंधू कैशा लहरी अचळाशी चळाची सरी. सचा सारखे ते ओढंबरी म्हणूची नये. ओढंबरी ही कल्पना नाना भास दाखवी जना. एरवी हे जाना ब्रह्मची असे. ऐसा वाद एकमेका लागली राहिली अशंका. तेची आता पुन्हा ऐका सावध होऊने. माया मिथ्या कळो आली परी ते ब्रह्मी कैशी झाली. म्हणावी ते निर्गुणी तरीच मुळीच मिथ्या. मिथ्या शब्दी काहीच नाही तेथे केले कोणे काही. करणे निर्गुणाचे ठाई हे अघटित. करता ठाईचे अरूप तेही केले तेही मिथ्यारूप. तेथे तथापि फेडू अश्रेप श्रोतियांचा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म अशंका निरूपण नाम समास द्वितीयं. तत्सत्प्रभुरामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.